साथ खड़ी रहूंगी महिलाओं को महिलाओं को रोकने वाले बहुत सारे लोग सामने आ जाते हैं पर ये याद रखना तुमको रोकने से पहले नवनीत राणा को रोकना पड़ेगा क्योंकि महिला करके मैं आप लोगों के साथ हमेशा खड़ी रहूंगी कारण भारतीय जनता पार्टी ने तैतीस टक्के आरक्षण दिवन आम दाखन दिला है कि भारतीय जनता पार्टी हा पुरुष महिला अंतर भेदभाव ना करणारी आहे तर तुम्ही काळजी करण्याचं काही कारण नाही एक महिला म्हणून मी तुमच्यासोबत चटकांसारखी या कॉर्पोरेशन मध्ये उभी राहीन आणि जे चिन्हावर उभे राहिला त्याच्या इमानदारीनी काम प्रत्येक कार्यकर्ता करन जोडी जबाबदारी मी नक्की तुमच्या वतीने हे घेऊन या कॉर्पोरेशनमध्ये आणि एक झेंडा कॉर्पोरेशन जिल्हा परिषद पंचायत समिती माझा आणि माझा कोण समोर बोलान कोण मागे बोलान कोण शेवटी बोलान कोण पुढे बोलान त्याच्याशी मला काहीच घेणं देणार नाही मी कार्यकर्ता म्हणून देवेंद्र फडणवीसजींची कार्यकर्ता म्हणून नरेंद्र मोदीजींची अमित शहाजींचे विचार तिथे पाकिस्तान सारा एक क्षेत्र पड़ला है तो उनको भी दिखाना है कि हिंदुस्तान अभी भी भगवा लेके खड़ा है और हर भगवा झंडा ये हमारे कॉर्पोरेशन में हमारे पंचायत समिति में और जिला परिषद में लगना चाहिए जेवा आठ में की सात आमदार आपण आपले निवडून आणू शकतो तर आता कार्य करताना सुद्धा मेजॉरिटी वन साईड निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सगळे नेते घेऊ आणि इमानदारीने तुमचे काम करू एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना सांगते आणि ची जी रॅली आहे उद्या एक एकना पडताना एर्यातील लोक व कार्य करताना आणि भारतीय जनता पार्टीचे जे मतदार आहेत त्यांना जास्त सांगा ते खूप क्लिअर आहे कारण मी या गेल्या मध्ये खूप अनुभव घेतला रवीजींच्या मध्ये घेतला पाचही सहाही मतदारसंघामध्ये फिरत असताना घेतलं तर त्यांची मानसिकता क्लिअर असते की ते त्यांच्या विचारासोबत उभे आहे तुम्ही फक्त त्यांना माहिती द्या की उद्या आश्वस्ती तिरंगाची आहे आणि सगळ्यांना कॉर्पोरेशनचे इलेक्शन लढायचे आहे तर आपली तयारी आणि आजपासून करा जयंत भाऊ तुम्ही काळजी करू नका यांचे कार्यकाळमध्ये इलेक्शन त्यांचे मध्ये कॉर्पोरेशन इलेक्शन झाले पावसाळा संपेपर्यंत आपले कॉर्पोरेशनचे इलेक्शन जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे इलेक्शन लागतील तर तिची तयारी उद्या नाही आत्तापासून या कार्यालयापासून आपल्या सगळ्यांना सुरुवात करायची आहे फक्त तेवढीच मानसिकता करा यावेळी पाऊस खतम व्हायचे पहिले कॉर्पोरेशन इलेक्शन संपन्न आणि या मत कॉर्पोरेशन मध्ये आमच्या मेयर सुद्धा आमचे भारतीय जनता पार्टीचा बनत कोणासोबत कोणती युती नाही हा सिंगल हँडर भारतीय जनता पार्टीचा परत येतात भाऊ नितीन भाऊ आपल्याला मनापासून Cu copii cu biciere